आणि त्याच्या घरामध्ये आता चूल पेटत नाही म्हणून त्याला कुणीतरी आरक्षण द्या असं जर कोण म्हणत असेल तर ते संविधान विरोधी आहे, ते कायदा विरोधी आहे, ते रिझर्वेशन विरोधी आहे.
हॅलो
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
पण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतवर्षामध्ये जे रिझर्वेशन तुम्हाला दिलं, इथलं सामाजिक उतरंड आहे. जाती जातीमध्ये जातीवरून, त्यांच्या व्यवसायावरून इथं सामाजिक दुजाभाव केला गेला, सोशल डिस्क्रिमिनेशन केलं गेलं आणि त्या त्या जातीमध्ये जन्माला आल्या कारणानं त्यांना इथल्या व्यवस्थेमध्ये दुय्यम वागणूक दिली गेली. त्या लोकांच्या प्रतिनिधित्वासाठी हे आरक्षण दिलं गेलंय. आरक्षण म्हणजे गरिबी हटाव नाही, आरक्षण म्हणजे शिक्षण आणि नोकऱ्या नाही, आरक्षण म्हणजे कोणतरी कर्माने गरीब झालाय, कर्तृत्वाने गरीब झालाय आणि त्याच्या घरामध्ये आता चूल पेटत नाही म्हणून त्याला कुणीतरी आरक्षण द्या असं जर कोण म्हणत असेल तर ते संविधान विरोधी आहे, ते कायदा विरोधी आहे, ते रिझर्वेशन विरोधी आहे.
हॅलो, शांत शांत व्हा.
जरा जरा ते ते मीटर बंद करा
वरचं बंद करा ते,
दादा,
वरचं बंद करा ते, काम बंद करे. हा ठीक आहे, ठीक आहे, शांत बसा, शांत बसा.
आपलेच बांधव आहे, चालतंय.
आपल्या बाजूला ठीक आहे, ओके,
अरे आवाज आवाज बंद करो, आवाज आवाज बंद करो,
बंद करो मग. शांत बसा, शांत बसा. जात आहेत पोलीस, पोलीस प्रशासन जात आहे, तुम्ही शांत बसा सगळे.
चालतंय.
हा ठीक आहे.
बंधूंनो, ओबीसी रिझर्वेशन हे
ए अरे बाबा, ए
ओबीसी रिझर्वेशन
अरे कोण आहे, थोडस शांत बसा सर.
शांत बसा.
अरे शांत, ए कोणी दगड फेकायचं नाही, खाली बसा, खाली बसा, शांत बसा, तिकडे कोणी जायचं नाही.
अरे बांधवांनो शांत बसा, खाली बसा, शांत बसा.
राहुल ते बघून घ्या काय ते. खाली बसा सगळे, खाली बसा सगळे, खाली बसा, खाली बसा, सगळ्यांनी खाली बसा कृपया.
बंधूंनो बंद झालंय, शांत बसा, सगळ्यांनी शांत बसा.
कोणी वाद घालू नका, शांत बसा, शांत बसा. आलेल्या पाहुण्यांचा विचार ऐकायचे, सगळ्यांनी खाली बसा. हा चला सर प्लीज.
हा बंधूंनो, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या गावगाड्यातल्या इथल्या समाज व्यवस्थेमधल्या हर एक माणसाला या माझ्या लोकशाहीमध्ये, या माझ्या भारत देशामध्ये, या भारताचा एक सन्मान्य नागरिक म्हणून, या लोकशाहीमधला मीही एक जबाबदार नागरिक आहे म्हणून त्याच्या मनामध्ये विन विन सिच्युएशन निर्माण झाली पाहिजे, अशा पद्धतीचं प्रतिनिधित्व या भारतवर्षामधल्या हर एक माणसाला मिळालं पाहिजे. म्हणून शेड्यूल कास्टचं रिझर्वेशन आलं, शेड्यूल ट्राईबचं रिझर्वेशन आलं, ओबीसीचं रिझर्वेशन मिळालं पाहिजे. अशा पद्धतीचं तीनशे चाळीसाव्या कलमामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ओबीसीच्या आरक्षणासंदर्भात सुतोवाच केलं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.